Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव अवकाळी पाऊस कांदा चाळीत घुसल्याने साठवलेल्या कांद्यांचे नुकसान. कोपरगाव तालुक्यातील बक्तरपूर येथील बाळासाहेब विठ्ठल सानप यांचे अवकाळी वादळ व पाऊस यामुळे एकशे पन्नास क्विंटल कांद्याचे नुकसान झाले. अवकाळी पाऊस त्यात जोराचा वादळी वारा असल्यामुळे कांदा चाळीच्या साईडने जे पट लावलेले होते ते वाऱ्यामुळे नेस्तनाबूत झाले व वाऱ्याच्या दिशेने पाऊस थेट कांदा चाळीच्या आत घुसल्यामुळे संपूर्ण कांदा चाळ ही पाण्यामुळे भिजली व त्यामध्ये सानप कुटुंबियांचे भरमसाठ मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तरी त्यांची शासनाला विनंती आहे, जे काही भांडवल होते ते कांदा पिकाला लावल्यामुळे पुढील पिकाच्या मशागतीसाठी होईल इतका पैसा देखील उरलेल्या कांद्यातून होणार नाही. ही हानी भरून काढण्यासाठी सरकारने मदत करावी अशी अपेक्षा बाळगली जात आहे. बघूया समक्ष शेतकऱ्यांची मुलाखत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
गेल्या पंधरा दिवसापासून पडत असलेल्या अवकाळी पावसामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर खेडोपाडी शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर शासन दरबारी याची नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे आज आम्ही ते सानप वस्ती, विठ्ठलराव सानप यांच्या वस्तीवरती लाईव्ह कांद्याचा पंचनामा करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. तर हा कांदा पूर्णपणे निकृष्ट झालेला आहे, सडलेला आहे, तर याला पाणी पूर्ण लागलेलं आहे अवकाळी पावसाचं. त्यामुळे शासनाने याच्यावरती काहीतरी लवकरात लवकर पावलं उचलून शेतकऱ्यांना अवकाळीची नुकसान भरपाई द्यावी. तसेच आपल्या तालुक्याचे आमदार यांनी देखील शासन दरबारी पूर्तता करावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.